नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत सुरमई फिश करी. ही ताज्या वाटणापासून बनवलेली आहे. एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी सुरमई फिश करी बनलेली आहे. चपाती भाकरीसोबत खायला खूप छान चविष्ट बनते. तरी देखील खूप छान आलेली आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने केलेली आहे. चला तर पाहूया त्यासाठी काय काय साहित्य आणि कृती आहे ते. इथे मी सुरमईचा तोंडाचा भाग आणि शेपटीचा भाग घेतलेला आहे आणि जो मधला आहे त्याचा मी फ्राय करणार आहे. त्यासाठी मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले पीसेस घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यावरती आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ व्यवस्थित लावून घ्यायचं. त्याच्यावरती लिंबूसुद्धा पिळायचा आहे. थोडा लिंबू पिळून व्यवस्थित असं मिक्स करून अर्ध्या तासासाठी आपल्याला ह्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर हे मॅरिनेशन होत आहे तोपर्यंत मी मसाला करून घेणार आहे. त्यासाठी कांदा, खोबरं आणि जिरे घेतलेले आहे. पेस्ट करताना आलं, लसूण, खोबरं, कांदा आणि जिरे हे सर्वांची मिक्स अशी पेस्ट करायची आहे. त्यानंतर कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झालेली आहे. दोन चमचे तेल टाकून घेतलेले. तेलही चांगलं गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये जो आपण पेस्ट केलेली होती मसाल्याची ती टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित असं तेलावरती चांगलं परतवून घ्यायचं. हा मसाला आपण कच्चा पेस्ट करून घेतलेला होता, त्यामुळे आपण तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे तरी पण चांगली येईल आणि रस्सा पण छान लागेल. व्यवस्थित परतवून घ्यायचं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद, घरगुती काळा लाल मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मॅरिनेट करताना आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळं आपण मीठ कमीच टाकायचं आहे. त्यानंतर फिश करी मसालासुद्धा तुम्ही टाकू शकता. आता व्यवस्थित असं तेलामध्ये दोन ते तीन मिनिटे चांगलं परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत, म्हणजे आपल्या रस्स्याला तरी चांगली येते आणि रस्सा खायला छान लागतो. आता ह्याच्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही आहे, आपल्याला दाटसर असा रस्सा बनवायचा आहे. त्या प्रमाणात आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. आता छान उकळी येऊ द्यायची आहे. फास्ट गॅसवरती आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेणार आहे. उकळी आलेली आहे.
तर बघू शकता छान असं सुगंध पण पसरलेला आहे, उकळी आलेली आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला याच्यामध्ये. आता आपण मीडियम गॅस करणार आहोत आणि मीडियम गॅस केल्यानंतर याच्यामध्ये कोकम टाकायचं आहे. कोकम टाकून दोन ते तीन मिनटं चांगलं उकळी करून घ्यायची आहे. कोकमामुळे छान चव येते. आता आपण मीडियम गॅस करणार आहोत आणि मीडियम गॅस केल्यानंतर त्या उकळत्या रस्स्यामध्ये आपल्याला जे सुरमईचे पीस आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. जास्त हलवायचं नाही कारण त्याचे तुकडे पडतात. एकदा दोनदा हलवायचं, हलक्या हातानेच हलवायचं आहे. असे चार ते पाच मिनटं व्यवस्थित असं चांगलं शिजवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. अधेमध्ये तुम्ही एकदा हलवू शकता, थोडेसे पलटवायचं. तर आपला हा असा रस्सा दाटसर तयार झालेला आहे. भाकरी चपातीसोबत खायला खूप छान लागतो. तांदळाच्या भाकरीसोबत हा सुरमई रस्सा खायला खूप छान लागतो. लिंबू पिळायचा आणि मस्त असं टेस्टी सुरमई रस्सा तयार झालेला आहे, तुम्ही खाऊ शकता. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. छान दाटसर झालेला आहे. एकदम कमी साहित्यामध्ये झटपट होतो, जास्त वेळ लागत नाही. गॅस बंद केलेला आहे. तर बघू शकता आपला सुरमई रस्सा तयार झालेला आहे. छान रेसिपी आहे, झटपट होते आणि आपण साध्या कच्च्या सारणापासून बनवलेला आहे, जास्त काही मसाले लागत नाहीत. मस्त असा सुरमई रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.